नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीत MIDC येथे लवकरच 50 बेड्सचं रुग्णालय सुरू करण्याचा माजी आमदार बाळ माने यांचा मानस. मुंबई गोवा महामार्गावरील लांजा शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाच्या कामाने पकडली गती. गटारं आणि सर्व्हिस रोड पावसाळ्यापूर्वी पूर्ण करा, ग्रामस्थांची मागणी. The Yash Foundation College of Nursing Ratnagiri आयोजित मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद. आणि रत्नागिरी कुवारबाव येथील महावितरणच्या शाखा क्रमांक 4च्या परिसरात आग, आगीचं कारण मात्र गुलदस्त्यात. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. The Yash Foundation College of Nursing Mirjole Ratnagiri इथं कैलासवासी श्रीमती शकुंतला यशवंतराव माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालय रत्नागिरीचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, जिल्हा शल्यचिकित्सक जिल्हा सामान्य रुग्णालय डॉक्टर भास्कर जगताप, प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरीच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर संघमित्रा फुले, जिल्हा आरोग्य विभाग रत्नागिरी विस्तार अधिकारी बिराजदार सर, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, द यश फाउंडेशनचे विश्वस्त हेमचंद्र माने, मिहीर माने, माधवी माने, शिवानी मिहीर माने, श्रीमती शारदाताई इंगवले, रजिस्ट्रार शलाका लाड, प्राचार्य चेतन अंबुपे, प्राचार्या अपेक्षा अंबवकर, पांडुरंग पासकुडे, दीपक घवाळी आदी उपस्थित होते. यावेळी दी यश फाउंडेशनतर्फे MIDC इथे 50 बेड्सचं कैलासवासी शकुंतला यशवंतराव माने स्मृती रुग्णालय उभं करण्यात येणार असून पुढील 2 वर्षात सुपर स्पेशालिटी रुग्णालय रुजू होईल अशी माहिती माजी आमदार आणि फाउंडेशनचे व्यवस्थापकीय विश्वस्त बाळ माने यांनी दिली.
नमस्कार. आज कैलासवासी माझ्या मातोश्री श्रीमती शकुंतला यशवंतराव माने यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं यश फाउंडेशन कॉलेज ऑफ नर्सिंगच्या माध्यमातून आज हा स्मृतिदिन आम्ही साजरा केला. या निमित्तानं कैलासवासी श्रीमती शकुंतला यशवंतराव माने स्मृती रुग्णालय निर्माण करण्याचा आज आम्ही संकल्प केलाय. पुढच्या 6 महिन्यामध्ये या ठिकाणी 50 बेडचं चांगल्या सुसज्ज रुग्णालय होईल आणि वर्ष 2 वर्ष म्हणजे सुपर स्पेशालिटी रुग्णालय या ठिकाणी आम्ही करतोय. मेडिकल स्टोअरचा शुभारंभ आज या निमित्तानं आम्ही केलेला आहे आणि त्याचबरोबर टेलिमेडिसिन जशी सुविधा असते तसं टेली नर्सिंग सुविधा म्हणजे हेल्थ केअरला घरी जाऊन सुविधा देण्याच्या दृष्टीनं आज आमच्याकडे जे नर्सिंग स्टाफ जो आहे ट्रेन असलेला यांच्या माध्यमातून आरोग्याच्या सुविधा केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना या माध्यमातून आम्ही सामान्य रुग्णांपर्यंत पोहोचवणार आहोत. हा या निमित्तानं आम्ही संकल्प केलेला आहे.
यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांनी सांगितलं की सध्या आरोग्याच्या अनेकविध सुविधा उपलब्ध आहेत, परंतु काही ठिकाणी मनुष्यबळ कमी पडतंय. हे मनुष्यबळ दी यश फाउंडेशनच्या नर्सिंग कॉलेजमधून उपलब्ध व्हावं. तसंच प्रादेशिक मनोरुग्णालय वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर संघमित्रा फुले यांनी नर्सिंग कॉलेज आणि नियोजित हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्या. हे हॉस्पिटल लवकर पूर्ण होऊन रुग्णसेवा चालू करावी असं सांगितलं.
यश फाउंडेशन मधल्या नर्सिंग कॉलेजबद्दलही बरोबरही टायअप करून, जसं पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप आज सगळ्याच क्षेत्रामध्ये शासन करीत आहे, नर्सिंग सेवा त्या हॉस्पिटलला मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. नुकतीच आमची पदनिर्मिती झाली असून 350 अधिपरिचारिकांची पदं आता सध्या निर्मित झाली आहेत आणि त्यामुळे इथल्या नर्सिंगमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला संधी उपलब्ध होत आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तर अविरत रात्रंदिवस वैद्यकीय सेवा सुरूच असते, परंतु ती पुरत नाही. त्यासाठी असे जे उपक्रम आहेत ते आपण व्हेरियस हेल्थ कॅम्प्स घेतो, हे घेणंही गरजेचं आहे. यातूनही आपल्याला रुग्णसेवेला हातभार लागतो. आपण रुग्णांच्या घरी जाऊन त्यांच्या जवळ जाऊन त्यांना सेवा देऊ शकतो आणि त्यामुळे अशा पद्धतीचं हे कॅम्प घेतल्याबद्दल मी या संस्थेचं अभिनंदन करतो. या कॅम्पमध्ये भरपूर पेशंट येऊन त्यांना वैद्यकीय सुविधा मिळवून आणि ज्यामुळे हा कॅम्प घेण्याचा जो हेतू होता तो साध्य होत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
माझं एक चांगलं पुण्याचं काम आहे की मी ह्या कार्यक्रमाला आले. त्यांनी आज ह्या एरियामध्ये, ह्या भागामध्ये हॉस्पिटल नाही आणि मला बरेच दिवसापासून माने साहेब ह्या विषयावर चर्चा करत होते आणि माझ्याने जेवढं होतं तेवढं मी सहकार्य करत होते. रुग्ण सेवा हे ईश्वर सेवा. तुमच्याने जेवढं शक्य होईल तेवढं रुग्णसेवा करा. विशेष करून रत्नागिरीसारख्या जिल्ह्यामध्ये हे कोकणचं जे जरी डेव्हलप भाग असेल तर अजूनही इथं सगळ्या सुविधा जवळ उपलब्ध नाही. आणि मी गेले 5 वर्ष असिस्टंट सिव्हिल सर्जन, नंतर 4 वर्ष सिव्हिल सर्जन म्हणून आणि एक वर्ष सुप्रिटेंडेंट म्हणून काम पाहतो. तर शासकीय यंत्रणेवर रुग्णांचा खूप या रत्नागिरीमध्ये तशी एक हे आहे की विश्वास आहे आणि खूप लोक येतात. खाजगीपेक्षा शासकीय रुग्णालयामध्ये रुग्ण येतात होतात आणि हे आपण देणं खूप गरजेचं आहे. त्यानिमित्ताने शासनाने आयुष्यमान भारत हे जे सुरू केलं आहे, सगळ्यांनाच आहे. अगोदर BPL card धारकांना होतं, पण आता सगळ्यांनाच आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे, मुख्यमंत्री सहायता निधीमधून पण मी 4 वर्ष जिल्हा शल्यचिकित्सक होते, तर तेव्हा मी डोळे झाकून सहाय्य करत होते. ज्या रुग्णाला शक्य आहे तेवढं मदत होते. शक्यतो गरीब रुग्णच त्याच्यासाठी येतात. अचानक ऍक्सिडेंट झाला, अचानक हार्ट अटॅक आला.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा शहरातून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामाने गती पकडली आहे. लांजा शहरात उड्डाणपुलाच्या कामाला देखील वेग आला आहे. लांजा शहरात उड्डाणपुलाचे पिलर सध्या उभारून पूर्ण झालेले आहेत. पावसाळ्यापूर्वी गटारं आणि सर्व्हिस रोड पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. रत्नागिरी कुवारबाव येथील महावितरणच्या शाखा क्रमांक 4 या परिसरात दुपारच्या वेळी आग लागली. ही आग वेळीच विझवल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे.
आग लागल्याचं वृत्त महावितरण कर्मचाऱ्यांकडून समजताच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचं अग्निशामक दल तात्काळ घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी आग आटोक्यात आणली.
MSEB कर्मचारी प्रशांत सावंत यांनी आम्हाला आगीची वर्दी दिली की कुवारबाव MIDC शाखा क्रमांक 4 येथे आग लागलेली आहे आणि आग झपाट्याने वाढत आहे. आम्ही लगेच अग्निशमन व MIDC अग्निशमन केंद्र रत्नागिरी हे अग्निशमन वाहन घेऊन इथे आलो. तर हायवेजवळ बघितलं तर घराजवळ आग झपाट्याने वाढत होती. सर्वप्रथम आम्ही त्या घराजवळ आग विझवली आणि मागे या साईडला मागे त्यांचं MSEBचे ऑफिस आहे, त्या साईडला थोड्या प्रमाणात आग होती, ती विझवली. आणि आगीचं कारण असं सांगता येत नाही, तर परंतु उष्णतेचा प्रखर जास्त असल्यामुळे कदाचित काचेमुळे सुद्धा आग लागू शकते किंवा कशामुळे लागली ते आता मुख्य कारण सांगू शकत नाही, पण आता ही आग पूर्णपणे विझलेली आहे.
याच्यात काय हानी झाली किंवा कसं?
हानी ह्या आगीमध्ये हानी वगैरे अशी काही झालेली नाही आहे. बरं.
शॉर्ट सर्किटमुळे वगैरे काय संबंध शकतो?
शॉर्ट सर्किटमुळे सांगू शकत नाही, कारण त्यांचा प्लांट बंद होता, त्यामुळे सांगू शकत नाही शॉर्ट सर्किटमुळे लागले असेल म्हणून असं.
अच्छा, म्हणजे दोन कारण आहेत.
दोन कारण असू शकतात की एक तर शॉर्ट सर्किट किंवा हे काचेमुळे भिंगाचं तयार होऊन आग लागली असेल.
हां, उष्णतेमुळे.
हो.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीत MIDC इथे लवकरच 50 बेड्सचं रुग्णालय सुरू करण्याचा माजी आमदार बाळ माने यांचा मानस. मुंबई गोवा महामार्गावरील लांजा शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाच्या कामाने पकडली गती. गटारं आणि सर्व्हिस रोड पावसाळ्यापूर्वी पूर्ण करा, ग्रामस्थांची मागणी. The Yash Foundation College of Nursing Ratnagiri आयोजित मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद. आणि रत्नागिरी कुवारबाव येथील महावितरणच्या शाखा क्रमांक 4च्या परिसरात आग, आगीचं कारण मात्र गुलदस्त्यात. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.